तर मित्रांनो बघा, आता आपण गाडी टाकायला आले आहेत. आज एकदम जतीन गाडी टाकणार आहे आणि तोच पालवणार आहे. इथं जवळ, हां इथं नाही, अबे ह्या लाकडाच्या मध्ये जतीन, हां ह्या लाकडाच्या मधोमध टाक. आता भरती लागलेली आहे, बघ गाडी टाकत आहे. हां हां टाक तिथंच व्यवस्थित मध्ये, इथं इथंच, हे बघ इथं इथं, हां हां टाक तिथंच, ओके. हां टाक तिथं जवळच, बस, ओके, सावकाश. बघा मित्रांनो, आता आपण गाडे सर्व टाकून झालेले आहेत. आता थोडा वेळ बसू आणि आपण मग गाडे उचलाय जाऊ. किती चिंबोरी मिळतात ते तुम्हाला दाखवतो. आज स्पेशल जतीनची व्हिडिओ येणार आहे. जतीनच गाडे पालवणार आहे आणि जतीनच चिंबोरे पकडणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा, आजची व्हिडिओ भारी होणार आहे. नमस्कार मित्रांनो, तर आत्ताच गाडी टाकून झालेले आहे. सकाळी मी सहा वाजता आलो तर भूक भरपूर लागली आहे. बघा दिवाळीसाठी, दिवाळीचा आज दिवाळी असल्यामुळे दिवाळीचे बघा करंजी आहे, नानकट आहे, शंकरपाळी आहे. खूप भूक लागली. जतीन तुला पण भूक लागली असेल ना, त्याला पण भूक लागली आहे. तर या तुम्ही पण खायला. बघा आम्ही खातो, कारण का एवढ्या लांब गावापासून आम्ही जवळजवळ पाच ते सहा किलोमीटर अंतरावर गाडी टाकण्यासाठी आलेलो आहोत. तर इथे काही दुकानं वगैरे काय नसतात जवळ खायला घ्यायला, म्हणून आम्ही घरून खायला घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो आज व्हिडिओ एकदम स्पेशल, म्हणजे जतीन व्हिडिओ करणार, जतीन गाडी टाकून चिंबोरी पकडणार आहे. मी फक्त व्हिडिओ करणार आहे, त्याच्यात माझा आज जास्त काय सहभाग नसणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. तोपर्यंत आम्ही नानकट खातो. आता भरती आलेली आहे, थोडा पाणी वर येऊ दे, मग आपण उचलायला जाऊ गाडी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. का आलेला आहे एक छोटा आलेला आहे मित्रांनो. हा बघा जतीन किती छोटा आहे बघा, एकदम बारीक चिंबोरा आहे. तर त्याला आपण घ्यायचा, बोनी आहे, बोनीचा चिंबोरा सोडायचा नाही. बघा बारीक आलेला आहे, बघू दाखव, बघा कसं पकडते बघा. हा बघा बघा व्यवस्थित ह्याच्यात असेल, व्यवस्थित पालव. हा नाही नाही टाक. हा बघा मित्रांनो आलेला आहे चिंबोरा मस्त. बघा बघा कसं आपल्याला जरा बरा मिळालेला आहे. हे बघा मित्रांनो, आता सुरुवात झाली आपल्या चिंबोरे पक मिलायची. टाक आखवीत टाक.
हा बघा मित्रांनो, आलेला आहे चिंबोरा. ही आणवर, हां पकड. मिळतील आता, पाणी आत्ता सुरुवात झालेली आहे. हा बघा, व्यवस्थित पकड. बारीक आहे ना, सोड. आलाय. हा बघा मित्रांनो, आलेली आहे. काय आहे, कुर्ली आहे का धांडे आहे? चला आण आण. बघा मित्रांनो, एक मस्त आलेला आहे चिंबोरा. हा बघा, व्यवस्थित पकड. चावल चावल. आत्ता मित्रांनो चिंबोरा आपल्याला भेटायची सुरुवात झाली. बघा, ही जरा मोठी साईज भेटले. बघा, मोठी साईज टाकायचं. तुम्ही बघा, चिंबोरे आहेत, धुवून घ्यायचे साफ, स्वच्छ धुवायचे पाण्यात. मित्रांनो, आज आपण करणार आहोत ती म्हणजे चिंबोरा उकड. हे बघा, जे चिंबोरे घेतलेले आहेत, पाणी ओतलंय बघा, ते आता आपण टाकणार आहोत मसाला. हा बघा, मसाला टाकलाय. हे थोडी हळद आहे, हे हळद टाकून घ्यायची. आणि हा बघा, हा मीठ आहे, हा मीठ टाकायचा. बघा मीठ. बघा मित्रांनो, टोपाला बुंदा घ्यायचा जेणेकरून काला नाही व्हायला पाहिजे. बघा, माती लावलेली आहे. आता आपण ठेवायचं चुलीवर.
मधलाच मार फोटो. बघा मित्रांनो, ते आता झालेले आपले तयार चिंबोरी. हे बघा शिजलेले आहेत मस्तपैकी. आता आपण खायची, त्यात घ्यायची काढून. आणि ही चिंबोरी आज मिळत, आज जास्त चिंबोरी मिळत नाही, पण आज आपल्याला खायची मजा आहे ती वेगळीच आहे. तर आता आपण खाऊया चिंबोरे. हे बघा, ही दोन आहेत त्याच्यात. आज चिंबो भरपूर मेहनत करून आज चिंबोरी मिळाली नाही. ठीक आहे, कधी कधी चिंबोरी मिळत नाही, कधी कधी मिळतात. तर आज आपण खाऊया. घे जतीन, चल. वा, भारी झाले एकदम, एक नंबर लागते. बघा कसा जतीन खाते बघा, पटापट पटापट. चिंबोराच भारी लागतात. खूप भूक लागली मित्रांनो. पण सकाळी सहा वाजता आले होतो. सकाळी आपण नाश्ता केला सात वाजता. आता जवळजवळ अकरा वाजले. तर अकरा वाजले आता, त्यासाठी आम्ही चिंबोरी उकडून खातो. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो, असाच व्हिडिओला सपोर्ट करत राहा. तुमचाच लाडका परेश. तर मित्रांनो, आपण मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला पाहिजे असतील चिंबोरे तर या. हे बघा, भारी एकदम झालेले आहेत. बाय.